कल्याण येथील सदिच्छा पुनर्वसन केंद्र येथील अपंग आणि मंदबुद्धी विद्यार्थ्यांच्या हस्ते श्री मशरूम गणपतीची आरती करण्यात आली.
कल्याण येथील सदिच्छा पुनर्वसन केंद्र आणि मंदबुद्धी विद्यालय यांची शैक्षणिक सहल ठाणे ते पंढरपूर, पंढरपूर ते तुळजापूर, तुळजापूर ते अक्कलकोट दर्शनासाठी जात असताना तळे हिप्परगा येथील श्री मशरूम गणपती इथं त्यांनी भेट दिली. प्रारंभी सर्व मंदबुद्धी विद्यार्थ्यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. यावेळी विद्यार्थी, पालक आणि व्यवस्थापक यांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे यांचा वाढदिवस मंदबुद्धी विद्यार्थ्यांसोबत साजरा करण्यात आला. या प्रसंगी भक्तमंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
अं, आज सहजासहजी त्यांनी असं बोलायला माझ्या मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे यांचा आज वाढदिवस पण आहे. चला म्हणलं एक चांगलं काम आपल्या हातून घडतंय, त्यामुळे आम्ही त्यांना आज जेवणाची सोय करून दिलो, मिठाई केळी वगैरे देऊन. आणि ही सर्व मुलं सदिच्छा अपंग पुनर्वसन केंद्र महात्मा फुले चौक कल्याण येथून आलेले आहेत. यांची अपंग पुनर्वसन केंद्र मती बुद्धी विद्यालय शासनमान्य संरक्षित कार्यशाळा असं या संस्थेचं नाव आहे. ह्या संस्थेतील जवळ तीस विद्यार्थी व तीस पालक आणि त्यांचे सर्व कर्मचारी वर्ग हे सगळे जवळ साठ सत्तर लोक आले होते. त्यांचे आम्ही एक त्यांना एक भोजन वगैरे दिलं म्हणजे आम्ही एक सेवाच केली आहे असं मी माझ्या मनाला समजतो व सर्वांच्या वतीने धनंजय पतंगे पुजारी यांना वाढदिवसानिमित्त सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.
यावेळी संस्थेचे विनय वाळवेकर, प्रमोद मनगुळी, प्रभाकर संत, भक्तमंडळाचे पदाधिकारी आणि भक्तगण उपस्थित होते. मुख्याध्यापक मोहन पवार यांनी आभार प्रदर्शन केलं. या प्रसंगी भैया पतंगे, विष्णू धपाटे, ईश्वर पतंगे आदींची उपस्थिती होती.
मशरूम मंदिर मशरूम गणपती मंदिरांचे पुजारी धनंजय पतंगे साहेब आणि संजय पतंगे साहेब आणि मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौसेट्टीवार साहेब यांनी खूप आम्हाला म्हणजे आमच्या सगळ्या मुलांना जेवणाचा आस्वाद दिला आहे. तरी आम्ही त्या सगळे सदिच्छा संस्थेकडून त्यांचं खूप खूप धन्यवाद मानतो आणि खूप प्रकारे आमची चांगली व्यवस्था केली. सगळे पालक पालकाला पण जेवण खूप आवडलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे आमची सोय केली, त्याच्याबद्दल सगळ्या मंडळांचे धन्यवाद.